तुमचं Annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज जेवायला काय बनवायचं हा माझ्यासमोर खूप मोठाच प्रश्नच आहे. तर मी आज मसाला खिचडी करणार आहे. ही मसाला खिचडी एवढी टेस्टी लागते ना, ती घरातले सगळेजण ही डा ही जी खिच मसाला खिचडी आहे ना, ही खूप म्हणजे आवडीने खातील. तर बघा, इथे मी दोन बाउल घेतलेले आहेत. तर एका बाउलमध्ये मी चण्याची डाळ ॲड करणार आहे आणि एका बाउलमध्ये मी इथे अख्खा मसुरा घेतलेला आहे. तर इथे मी दीड चमचा चण्याची डाळ घेतलेली आहे आणि दीड चमचा मी अख्खा मसुरा घेतलेला आहे. आणि हा जो मसुरा आहे ना, हा खूप पौष्टिक असतो आणि या मसुराला खूप चव असते. आता इथे मी या मसुऱ्यामध्ये जो अख्खा मसुरा आहे त्यामध्ये पाणी ॲड करून हा मसुरा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आता मला लगेचच खिचडी करायची आहे, म्हणजे अगदी एक एक दोन तासानंतर. तर म्हणून मी काय केलेलं आहे, या अख्खा मसुरा आणि ही जी चण्याची डाळ आहे तर या तर यामध्ये मी गरम पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून दोन तासामध्ये आपला जो मसुरा आहे आणि जी चण्याची डाळ आहे ती खूप मस्त अशी पाण्यामध्ये भिजेल. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि जेव्हा तुम्ही कुठलंही कडधान्य असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला लगेच म्हणजे दुपारी भाजी करायची असेल तर अशा वेळेस तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करा. गरम पाणी ॲड करून तुम्ही साधारणपणे दोन ते तीन तास ठेवून द्या. ते कडधान्य खूप छान अशा पद्धतीने पाण्यामध्ये भिजतं. तर इथे मी एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेलं आहे. आता इथे मी वाटण करणार आहे. वाटण करण्यासाठी इथे मी खो सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, लसूण, आलं आणि कढीपत्ता घेतलेला आहे. ग्राइंडर घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, त्यानंतर आलं, लसूण आणि खोबरा ॲड करायचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पूर्ण सुकं असं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपलं हे जे वाटण आहे तयार झालेलं आहे. तर आता बघा आपण पुढे काय करणार आहोत. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपलं ऑइल ॲड करायचं आहे किंवा कढई घेऊन त्यामध्ये ऑइल ॲड करायचं आहे आणि ऑइल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं, राई ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कांदा ॲड करायचा आहे आणि त्यानंतर मी इथं टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण आधी मीठ का ॲड केलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो मऊ शिजतो. तर इथे बघा मी कुठले कुठले मसाले घेतलेले आहेत. हळद, गरम मसाला, लाल तिखट, त्यानंतर कांदा लसूण मसाला आणि इथे मी एव्हरेस्टचा तिखा लाल मसाला घेतलेला आहे. तर हे सगळे मसाले आपल्याला यामध्ये कढईमध्ये ॲड करायचे आहेत. छान व्यवस्थित सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते सुकं वाटण ॲड करायचं आहे. छान अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ग्राइंडरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर ते पाणी आपल्याला म्हणजे हे वाटणाचं जे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं छान मस्त आपल्याला वाफ द्यायची आहे. आणि तर बघा तुम्ही इकडे आपला हा जो मसुरा आहे आणि जी चण्याची डाळ आहे तर खूप खूप छान अशा पद्धतीने भिजलेले आहेत. म्हणजे इथे दोन तास पूर्ण झालेले आहेत. तर मी ही जी चण्याची डाळ आणि हे जे अख्खा मसूर आहे सकाळीच अर्ली मॉर्निंग म्हणजे साधारणपणे मी साडेसातलाच हेच मसुरा आणि चण्याची डाळ गरम पाण्यामध्ये भिजत टाकली होती. जर तुम्ही समजा कधी कडधान्य रात्री भिजत टाकायचे विसरला असाल तर सकाळी अर्ली मॉर्निंग तुम्ही ते भिजत टाकू शकता गरम पाण्यामध्ये दुपारपर्यंत किंवा जेवण करण्याच्या वेळेस प वेळेपर्यंत ते खूप छान मस्त भिजतात. तर इथे तुम्ही बघू शकता मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर इथे छान अशा पद्धतीने ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि ऑइलसुद्धा सुटलेलं आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, ही जी चण्याची डाळ आहे तर इथे आपण चण्याची डाळ ॲड करणार आहोत. चण्याची डाळ ॲड करून झाल्यानंतर आपण इथे अख्खा मसुरा ॲड करणार आहोत. तर मी एवढं सांगेल की आपण जी मसाला खिचडी करतो त्या मसाला खिचडीला मसुरा आणि चण्याची डाळ त्याच्यामुळे खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. आता इथे मी चण्याची डाळ आणि अख्खा मसुरा यामध्ये ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे मी एक ग्लास पाणी ॲड करणार आहे. एक ग्लास पाणी ॲड करून छान मस्त आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मंद गॅसवर ते अगदी दहा मिनटं छान मस्त हे शिजून घ्यायचं आहे. जर आपण ही मसाला खिचडी समजा कुकरमध्ये केली असती तर मे बी मी वाफ दिली नसती पाच मिनटं, का कारण कुकरच्या शिट्टीमध्ये सगळंच म्हणजे राईस, डाळ आणि अख्खा मसुरा लवकर शिजतो. पण इथे मी मसाला खिचडी भात करते तर मसाला खिचडी करते ते तीसुद्धा कढईमध्ये करते, म्हणून मी आधी चण्याची डाळ आणि अख्खा मसुरा हे मी आधी शिजवून घेणार आहे दहा मिनटं अगोदर. तर इथे मी हे सोया चंक घेतलेले आहेत छोटे छोटे, ते सुद्धा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
तर मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की ते आपली चण्याची डाळ आणि मसुरा बऱ्यापैकी शिजलेला आहे, कारण आपण जी चण्याची डाळ ॲड केलेली आहे ना ती शिजणं महत्त्वाचं आहे. आता इथे धुतले जे सोया चंक आहे ते मी सुद्धा यामध्ये ॲड केलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की खिचडी भातामध्ये मला आणि माझ्या मुलाला म्हणजे ज्ञानेशला आम्हाला दोघांनाही खिचडी भातामध्ये सोयाबीन आवडतो, म्हणून मी इथे सोया चंक ॲड केलेले आहेत. आता मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. आता तुम्ही डेली म्हणजे राईस करण्यासाठी तुम्ही जो तांदूळ घेता तुम्ही तो यूज करू शकतात, किंवा याच्याहीपेक्षा बेस्ट जर तुम्ही बासमती राईस घेतला तर ते खूपच बेस्ट आहे. मला खरं म्हणजे बासमती राईस घ्यायचं होतं, पण आता माझ्याकडे घरामध्ये बासमती राईस नाही संपलेला आहे. तर मी जे डेली यूज जे डेली यूजसाठी जो तांदूळ वापरते तर मी त्या तांदळाचा वापर केलेला आहे. तर इथे मी वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे आणि त्याच्यापासूनच मी मसाला खिचडी करणार आहे. तर हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर धुतलेले तांदूळ आपल्याला कढईमध्ये ॲड करायचे आहेत. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर मी वरतून एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि पाणी ॲड करताना काळजी घ्या, कारण आपण तांदूळ जसे असतात त्यानुसार आपण पाणी ॲड करतो. तर इथे मी यामध्ये मॅगी क्यूब ॲड क करणार आहे. तुमच्याकडे जर मॅगी क्यूब नसेल तर तुम्ही मॅगी मसाला ॲड करू शकतात, कारण मॅगी मॅगी मसाल्यामुळे किंवा मॅगी क्यूबमुळे खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. आणि ही जी मॅगी क्यूब आहे तर ही खास करून आपण राईसपासून जेवढेही काही पदार्थ करतो, म्हणजे बिर्याणी असू दे, खिचडी भात असू दे, इवन जिरा राईस वगैरे, त्यासाठीच ही मॅगी क्यूब बनलेली असते. तर ही जी मॅगी क्यूब आहे ही डीमार्टमध्ये इझिली अवेलेबल असते, किंवा मॅगी क्यूब नसेल तर तुम्ही मॅगी मसाला वापरू शकता. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे एक काळजी घ्या, जर तुम्ही मॅगी क्यूब किंवा मॅगी मसाला वापरत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, हे तुम्हाला मी आवर्जून सांगेल. मी स्टार्टिंगलाच मीठ ॲड केलं होतं, किंवा हे जे भात हे जे पाणी आहे कढईचं वरचं ते पाणी टेस्ट करून बघा. त्या त्या पाण्यामध्ये समजा मीठ असेल तर समजायचं आपला आपण जो मसाले खिचडी भात करतो त्या मसाले खिचडी भाताला खूप छान मस्त अशी म्हणजे व्यवस्थित मीठ असेल म्हणजे हे आपल्याला समजतं. तर इथे उकळी आलेली आहे आणि बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. तर इथे मी गॅस बारीक केलेला आहे आणि व्यवस्थित वे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती अगदी पाच मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. पाच मिनटानंतर काय करायचं आहे, आपल्याला गॅस बंद करायचा आहे, झाकण काढून घ्यायचं आहे. तर पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की याच्यामध्ये जी वाफ असते, तर इथे मी पुन्हा झाकण ठेवून देणार आहे आणि उरलेला जो राईस आहे जो थोडाफार कुठे कच्चा वगैरे असेल तर त्या वाफेमध्ये शिजतो. आणि सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपला जो हे असतो म्हणजे आपला जो राईस असतो तो पूर्ण असं मोकळा होतो.
किंवा तुम्ही पाच मिनटं किंवा दहा मिनटं वाफ द्या, कारण ज कारण आता हा हे जे माझे तांदूळ आता हे लवकर शिजतात, त्याच्यामुळे मग मी अगदी पाच मिनटंच वाफ दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपला इथे मसाला मसाला खिचडी तयार झालेली आहे. जर तुम्ही कधी ट्राय नसेल की तर ही मसाला खिचडी नक्की ट्राय करा, घरातले सगळेजण आवडीने खातील. तर इथे अशा अशा पद्धतीने मी प्लेटमध्ये ही मसाला खिचडी ट्रान्सफर केलेली आहे आणि त्याचबरोबर पापड लोणचं नक्की ट्राय करा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि अजून एक गोष्ट सांगेल, जर तुम्ही मसाला खिचडी करत असाल ना तर तेव्हा तुम्ही बासमती राईस नक्की वापरा. बासमती राईस वापरल्याने ही जी मसाला खिचडी आहे ना ही अप्रतिम लागते, कारण जे बासमती जे तांदूळ आहे तर त्यालाही एक चव असते आणि खूप छान मस्त असा त्या बासमती तांदळाचा वाससुद्धा असतो. तर नक्की ही मसाला खिचडी ट्राय करा, अमेझिंग आणि खूप छान लागते.